मोहोळ नगर परिषदचे नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिला वर्गासाठी राखीव झाले असून जनतेतून पहिल्यांदा नगराध्यक्ष होण्याचा मान महिला प्रवर्गाला मिळणार आहे. नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर मोहोळ शहरातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. मोहोळ शहरातील राजकीय वातावरणात नवीन उमेदवार तयार करण्याच्या हालचालींना सुरुवात झाली आहे. मोहोळ नगर परिषदसाठी नगराध्यक्ष पदावर अनुसूचित जाती महिला प्रवर्गाला प्रथमच संधी मिळाली. गेल्या 2 दिवसापासून मोहोळ नगर परिषदसाठी सर्वसाधारण आरक्षण निघाले अशी शक्यता वर्तवण्यात आली जात होती. सोमवारी आरक्षण जाहीर झाले आणि या निर्णयामुळे अनेकांचे राजकीय समीकरण बदललेली सर्वसाधारण, त्याचबरोबर ओबीसी प्रवर्गातून नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत असलेले अनेक इच्छुक उमेदवाराचे स्वप्न भंगले. गेल्या काही महिन्यापासून विविध पक्ष व गटातील अनेक मातब्बर नेते नगराध्यक्ष पदासाठी तयारी करत होते, परंतु आता आरक्षण बदलल्यामुळे त्यांचे गणित बिघडले आहे. मोहोळ शहर व तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांनी गटांनी पडलेले आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर योग्य उच्च शिक्षिता महिला उमेदवार शोधण्याची चाचपणी सुरू केली आहे. अनेक महिला कार्यकर्त्या व नवीन चेहरे या निवडणुकीत पुढे येण्याची शक्यता आहे. ॲडव्होकेट सोनल विठ्ठल जानराव, यशोदा दिलीप कांबळे, शीतल सुशील क्षीरसागर, वर्षा गौतम क्षीरसागर, साक्षी रोहित फडतरे, सरिता संतोष सुरवशे, सपना दादाराव क्षीरसागर, सुजाता भारत वनकळशे, रंजनी अशोक कांबळे, मंजू रमेश शिंदे, रमा प्रकाश आठवले, प्राजक्ता सुहास आखाडे, प्राची संदीप सोनवणे, अश्विनी जाधव, धनवंतरी धनंजय आवारे आदी वेगवेगळ्या पक्षाकडून तयारी करत आहेत.